लोक अर्ध्याच मिनिटात सांगतो, शंभर लोक काशीला गेले. कुठे गेले? काशीला. पै दिंडी आता निघली ना वीस जानेवारी मुंबईची वारी, असे दिंडीला चालले बरं का. आता ते दिंडीला चालले, येरी दिसत्यात पण लाईट नाही, मोटर चालू नाही. जुन्या काळातली गोष्ट सांगतो, आताची नाही. तहानेनं तर व्याकुळ झाली. शंभर जण आहे, शंभर जण. त्याच्यातलं एक जण म्हणतो, होय रे येऊ नका, पाणी नाही भेटलं तर मरतो ना जो. म्हणे मग ख्या खेटरांनी पाणी प्यायचं. खेटरांनी कशाने बसणारे फक्त हे ध्यानात धरा, कशाने आताच्या भाषेत बुटे, पण खेटरांनी. पहिले खेटर होते, हे जुनी मंडळीला माहिती आहे. तर एक जणांनी घेतलं, लगेच नाडे काढले दोन चार जणांनी टावझरचे, लगेच छिद्र पाडलं, सुंदर अशी गाठ मारली, बावडीत सोडली, म्हणजे हिरी वर ते खेटरांनी पाणी काढलं, स्वच्छ धुतला ते खेटर आणि पाणी प्यायला सुरुवात झाली. शंभरापैकी नव्याण्णव जण पाणी पिले. कशाने? त्याच्यातला एक प्यायला नाही, म्हणे मी आलो तरी चालन पण पाणी नाही प्यायचं म्हणे. ते काशीला गेलं, गंगेचं पोट भरून पाणी पिलं, अ पिलं, आणि सगळी त्यात ते यात्रा जात्रा झाली आणि गावात आले. गावातले sarpanch, police Patil, chairman, vice chairman सगळे भेटले. <laughs> भाग्यवान माणसं आहात तुम्ही, गाव ते काशी पायी गेला, दर्शन करायला पाहिजे. हे कोणाला भेटले? जे पाणी पिलं नाही त्याला. अरे ते म्हणे गावातून काशीला असे शंभर वेळेस जरी गेले तर काय फळ भेटन रे म्हणे. म्हणे काय झालं? अरे रस्त्याने जाते आणि खेटरांनी पाणी पिते. मग ते गावातले सरपंच म्हणे कोण पिलं? ते म्हणे नव्याण्णव जण पिले. हे नव्याण्णव जणाला कळले गावात आपली हलकी वाजी जाई. नव्याण्णव जण ग्रामपंचायतमध्ये आले, म्हणे सरपंच तुम्ही आम्हाला येडे म्हणा कशाने म्हणा, तुम्ही सगळ्याला विचारून बघा, आम्ही एका झाडाखाली बसलो होतो आणि हे पाणी पित होता कशाने. आता सरपंचाला नव्याण्णव जणांचं पटन काय एकल्याचं पटन? आणि इथं तेच झालं ना मग, एकले नामदेव काय काय करणार आहे महाराज? ते पण नामदेवराय म्हणले मी माझा जीव गेला तरी हरकत नाही, मी मंदिराच्या बाहेर जाणार नाही. पण ते शंभर लोकांपुढं नामदेवाचं डोकं काम करीना. नंतर त्याच्यातला शंभरापैकी एक जण म्हणला फक्त इथं भजन नको, तुम्ही भजन आहे ना फक्त मंदिरात नको करू, मंदिराच्या बाहेर. मग नामदेवरायाला आनंद वाटला, अरे मंदिरात भजन केलं काय आणि मंदिराच्या बाहेर केलं काय, तो नाही ऐसा ठाव. अरे भगवान कोण्या ठिकाणी नाही, सर्व ठिकाणी जळी काय.
विठ्ठल जळी स्थळी भरला, हिता ठाव नाही उरला, आज म्या दृष्टीने पाहिला विठ्ठलाची वीट.
सर्व ठिकाणी भगवान आहे, मग मंदिरातच भजन करावं असं काही नाही. म्हणून नामदेवराय बाहेर आले मंदिराच्या, भोले बाबाच्या पाठीमागे गेले आणि नामदेवरायांनी भजन सुरुवात केलं. भोले बाबाने म्हणावं, बम भोले, अरे माझा भजन करणारे कुठे? शंभर जण भजन पण करणारे, यांचं काय तोंड पाहायचं, माझा भजन करणारा कुठे? परिणाम काय झाला टाळकरी?
फिरविले देऊळा जगमाची ख्याती, फिरविले देऊळा जगमाची ख्याती, फिरविले
ज्यांच्या भजनाने देवळ फिरतय बुवा, देवळ फिरलं असे नामदेव महाराज म्हणतात. तुम्ही संतांच्या चरणावर डोकं ठेवलं का देव, मग कोणते संत आपण प्रमाण पाहिलं, तेही निवृत्तीनाथ. मग तो साधक म्हणला, महाराज मग सांगा ना कोणाला भेटला? ते म्हणे अनेकाला भेटला. आपल्याला भील समाजातील एक भक्त माहिती आहे, त्याचं नाव शबरी. अजून एक भील समाजामध्ये एक भगवत भक्त होऊन गेला, त्याचं नाव आहे हरिपाल. हरिपालाचा एक व्यवसाय वेगळा होता, लुटमार करण्याचं काम होतं, सांगून वेळ घेत नाही. पण एक दिवस हरिपाल म्हणतो, अरे रे रे, कोण लोक आले असते भगवस्त्र परिधान केलेलं आहे, ते प्रत्येक माणसाला उडी मारून विचारित होता ना, अशी बंडी पकडत होता, गळ्यात माळ आहे का, कपाळाला टिळक आहे का, ते मग हाणलाच. असं पहिलं, आता नाही, आताच नाही सांगत, पहिलं. आणि गळ्यात माळ असेल, कपाळाला टिळक असेल ना, लाखो रुपये असू द्या, हरिपाल त्याला सोडित होता, जा म्हणत होता. एक दिवस असा आला का ज्ञानोबरायाने हे सगळे संत झाले त्या रस्त्याने, दिंडी झाली महाराज. आणि या हरिपालाने पाहिली आणि उडी मारली महाराज. प्रत्येकाची अशी बंडी धरून विचारत होता, गळ्यात माळ आहे का, वारी करतो का, कोण गुरु? पण ज्ञानोबरायाकडे त्याने पाहिलं ना तर वाचाच बंद झाली, बोलण्याचीच ताकद नाही, नुसता पाहतच राहिला. पाहिलिया पाहता पाहता त्याने आपलं डोकं ज्ञानोबरायाच्या चरणावर ठेवलं.
नामदेवराय म्हणले बाद झाले दर्शन, लई संत आहेत, उठून उभा राहा. ते जसे उभं राहिले तसंच हात जोडला, महाराज आमच्याकडे दोन घास भोजन करण्याकरता येणार का? पहिले संत जात पाहत नव्हती, अंडरलाईन करा, पहिले संत जात पाहत नव्हते, कोण्या धर्मातला आहे, फक्त त्याचा भाव पाहत होते, त्याच्यामुळं देव येत होता. ऐका दादा, परिणाम असा झाला. याच्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट सांगू का, पुन्हा जातीच्या संदर्भात बोललो मी. जात, महाराष्ट्राचं लाडकं दैवत, महाराष्ट्राचा जाणता राजा, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज. माझ्या राजांनी अठरा पगड जात काही वर्षापूर्वी एकत्रित केली, पण ज्ञानोबरायांनी छत्रपती शिवाजी महाराजाच्या अगोदर एक संदेश दिला, सर्व धर्म समभाव. हा संदेश कधी दिला हो? ज्ञानेश्वरी लिहिण्याच्या अगोदर, सच्चिदानंद बाबाला उठविण्याच्या अगोदर, भिंत चालविण्याच्या अगोदर. जुने लोक सांगत होते, आता त्या कॅशिटी राहिल्या नाही, आता जवळपास कॅशिटीच बंद झाल्या. हा ना नाही नाही सगळे काही दिवसांनी कॅशिटीच गावात सुरू होते. नाही नाही कॅशिटी झाली नाही, कॅशिटी सुरू झाली. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. काय काय का तुम्ही आम्ही खेळी मिळी गदा गदारोळी आनंदी. परिणाम असा झाला ते बंद झालं. पहिले जुनी मंडळी आहे, फेट्यावाले बाबा असं ऐकत होते गोड. आता मी कशा करता सांगतो, ज्ञानोबरायांनी सातशे सत्तावीस वर्षापूर्वी संदेश दिला तुम्हाला आम्हाला. ज्ञानोबरायांनी हे सगळं कार्य करण्याच्या अगोदर नेवाशाला पहिलं मस्जिदीत गेले हो. कुठे गेले? मस्जिदीत होते ते दोन चार जण. त्यांनी पाहिलं म्हणून अरे बापरे, हे भगवस्त्र परिधान केले इकडं कुठे फिरले? ते लगेच एक जण म्हणला, ओ महाराज ये मंदिर तुम्हारा नहीं, उधर जाओ. बोले उधर बजरंगबली का मंदिर उधर है. ज्ञानेश्वर महाराज म्हणले बजरंगबली का मंदिर? हो राम का मंदिर, प्रभु का मंदिर उधर है, उधर जाओ. माऊली म्हणले हे बी मंदिर आमचंच आहे आणि ते बी मंदिर आमचंच आहे. ते म्हण नाही नाही, आणि ते म्हण नाही नाही काय नाही, मंदिरालाच विचारून बघा ना तुम्ही कोणाचे म्हणून. काय ताकद आहे महाराज हे साधूची. त्या मुस्लिम बांधवाला सांगितलं विचारा त्या मंदिराला, विचारा तुम्ही कोणाचे आहे. त्या मुस्लिम बांधवाने विचारा, ए मस्जिद मा तू किसकी है? त्या मस्जिदीनं म्हणावं मैं ज्ञानेश्वर महाराज की हूं, मैं ज्ञानेश्वर महाराज की हूं, मैं ज्ञानेश्वर महाराज की. ही क्रांती आहे महाराज माझ्या ज्ञानोबरायची. हे काही तुम्हाला दंतकथा सांगत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आता याच्या अगोदर आपल्या राजासारखा बुद्धिजीवी माणूस पुन्हा होणं नाही. आता सगळे आपले सोडून दौलता खानावर जिम्मेदारी दिली. हे बी महत्वाचाच विषय, चिंतन करण्यासारखा विषय. सगळा समाज त्यांनी आपल्याशी केला. आज केला एका माणसाने बरं. काही जण म्हणजे काय हो, आता मी त्या गावचाच आहे ना हो, मला उल्लेख करणं महत्वाचं आहे ना. इथं जात पात, आता आमची इथं तर सगळी माणसं तेच आहेत महाराज, सगळे एकत्रित आहे, सगळे एका भावने. फक्त त्या माणसाची निष्ठा आहे, लक्षात ठेवा. काय काय ही निष्ठेची ताकद आहे. निष्ठेनं काय होत नाही हे जलवंत जिवंत उदाहरण म्हणजे मनोज पाटील जरांगे.
ध्यानात ठेवा. अहो महाराज, हे काव्य हे सगळं बाजूला राहिले, मी तर टीका टिप्पणी कोणावरच करत नाही, पण काव्य करण्याकरता काव्य करण्याकरता माणसाची योग्यता ती पाहिजे, तेव्हा त्याचं काव्य तयार होतं. बघा तुम्ही उभ्या महाराष्ट्रामध्ये सगळं काही काही गाणे आणि भजनं लय व्हायरल झाले. सचिन दादा, अहो लोकांनी देवाची गाणे बाजूला ठेवले आणि तिथं हे मनोज पाटील देव बसले. हे सुद्धा चिंतनीय भाग आहे. आज सप्ताच्या पत्रिकेवर सुद्धा पत्रिकेवर येणं इतकं सोपं नाही, ते बी अखंड हरिनाम सप्ताहाच्या. दादाचा माझा विषय झाला चांगल्या चांगल्या सप्ताहामध्ये ती काय म्हणले का माझा फोटो टाका म्हणून. हे त्यागाचं फळ आहे, ही त्यागाची ताकद आहे. अहो हे तर त्या पंढरपूरचं एक आपलं पहिलं गाणं होतं जुनं, या पंढरपुरात काय वाजत गाजत, पुढं काय सोन्याचं बाशिंग दे, देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग आणि लग्न. लोकांनी ते बाजूला केलं, ते बाजूला केलं आणि आमचं गाव त्याच्यात टाकलं. या अंतरवालीमध्ये काय हसा लागले हो काही जण, खरं आहे. या अंतरवालीमध्ये काय वाजत गाजत, मराठ्याचा रिक्षण उभ्या जगात गाजत. हे आता याच्या पुढं जिजाऊ साहेबाचं, या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला, तो बापाचा बाप. बरोबर. आता लोकांनी जिजाऊ साहेबाला बाजूला काढलं आणि आमच्या पाटलाच्या आईला बसेल. या प्रभावतीची पुण्याई, कोण हसलं बा इकडं? पाटलाच्या आईचं नाव येते. प्रभावतीची पुण्याई कशी आली व फळाला, तो बापाचा बाप जरांगे पाटील जन्म. एवढं जोरात नसतं वाजत ते, लय वाजलंय महाराज आता तिकडं तिकडं. मी तुम्हाला एक सांगितलं, काव्य करण्याकरता योग्यता आणि निष्ठा असेल ना तर तुम्हाला आम्हाला सांगायची गरज नाही, त्याचं काव्य आपोआप तयार होत असतं. विठ्ठल
विठ्ठल
काय चाललं होतं तर तुम्ही म्हणता ना आपलं कीर्तन, आपलं चाललं होतं नामदेवरायांचा अधिकार. देवळ फिरतंय, काय फिरतंय? ज्यांच्या बाजूने ते तुम्हाला सांगतं तसे हरिपालाची निष्ठा होती, भाव होता. माऊलीनं विचारलं नाही कोणाच्या, माऊली करता त्या हरिपाल भील समाजाच्या घरी माझ्या विश्वाच्या मालकाला यावं लागलं. याचं कारण एक आहे, नामदेवराय म्हणतात त्या हरिपालानी ज्ञानोबरायांच्या चरणावर डोकं ठेवलं आणि दर्शन केल्याच्या नंतर घरी दोन घास भोजन खाल्लं म्हणून देवाला याच्या पुढं कमलाकर भट्ट आणि कमलाकर भटाची धर्मपत्नी सुदामती ताई. उन्हाळ्याचे दिवस आहे, वारीला उन्हाळ्याच्या दिवसातच चालले होते ते. आणि पात्र डोक्यावर घेतलेलं आहे, धुणं धुण्याकरता पात्रात चालली. पात्रामध्ये उतरले आमच्या आईसाहेब आणि धुणं धुवू लागल्या. गोपाळ नावाचं पोरगं, हे बारकं दिसतं ना हे बाळ, असं छोटं बाळ असं काठावर थांबलेलं. आणि यांनी ही दिंडी पाहिली ज्ञानोबराया, हे सगळे नामदेव महाराज हे सगळे संत पाहिले. आणि ते बाळ म्हणतं, आई आतापर्यंत मी बरेच संत पाहिले पण एवढे तेजस्वी संत नाही पाहिले, काय रूप आहे. आई भावनिक होती, धार्मिक होती, पात्रामध्ये धुणं तसंच टाकलं, धावतच बाहेर आली. आणि जशी धावत बाहेर आली तसं त्या मातेनं माझ्या ज्ञानोबरायच्या चरणावर डोकं ठेवलं. नामदेवराय म्हणतात, ताई लय लोक दर्शन करत करत आले, आम्ही फार थकलो. मग त्या ताई म्हणतात, एक काम करा ना महाराज, इथंच मुक्काम करा. महाराज म्हणले ठीक आहे, आमंत्रण आमच्याकडे भोजना करता, विचारलं नाही आपण कोण आहे, फक्त भाव पाहिला. ज्ञानोबराया हे सकल संत मंदिरात गेले आणि भजन सुरू झालं. महाराज तिथं मंदिरात भजन सुरू झाले. असे भजन सुरू झाले की भजना भजनामध्ये भजनी आनंदामध्ये काही जणाला समाध्या लागल्या. ज्ञानोबरायला समाधी लागली. काय भजन होते महाराज. बरेच जण म्हणते शेना महाराज, सावता महाराज, गुरुबा काका, लतीफ, मोमिल, कबीर, कमाल, सजन कसाई. यांना देवाने काम करू लागले. सजना कसाया इकू लागे मास, माळ्या सावत्यास खुरपू लागे, नरहरी बाबाला घडू फुकू लागला, चोखोबरायला ढोरे ओढू लागला. यांच्या भजनात देवाने काम केले ना आमच्या भजनात.